प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
अंकलगी ग्रामस्थ पाण्यासाठी पुन्हा उतरणार रस्त्यावर- तुकाराम बाबा. 6 महिने उलटले तरी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पाळले नाही आश्वासन. जत तालुक्यातील माडगाळ येथे दाखल झालेले म्हैसाळचे पाणी व्हसपेठ, गुड्डापूर, अंकलगी तलाव येथे दाखल झालेच पाहिजे. यासाठी जानेवारीमध्ये अंकलगी येथील महादेव मंदिरात आमरण उपोषण सुरू केले. या आंदोलनाला अंकलगी ग्रामस्थांसह अन्य गावांनी उत्स्फूर्त पाठिंबा दिला. 75हून अधिक तरुणांनी रक्त घ्या पण पाणी द्या म्हणत रक्तदान केले. आंदोलनाची तीव्रता वाढल्यानंतर खुद्द कृष्णा खोरे महामंडळाचे अधीक्षक कार्यकारी अभियंता चंद्रशेखर पाटोळे हे 9 जानेवारी रोजी अंकलगी येथे आले. येत्या 6 महिन्यात अंगलगीला पाणी सोडण्याचे नियोजन असून ग्रामस्थांनी सहकार्य करावे असे आवाहन करत उपोषणकर्त्यांना लेखी आश्वासनही दिले. पण आज 6 महिने उलटून गेले तरी अद्याप कामाचा पत्ता नाही. शासनापाठोपाठ प्रशासनानेही आमची फसवणूक केली आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेले आश्वासन पाळले नाही. या संदर्भात अधिकाऱ्यांना जाब विचारून पुन्हा आमरण उपोषण, रास्ता रोको, रक्त घ्या पाणी द्या आंदोलन करण्याचा इशारा चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा श्री संत बागडेबाबा पाणी संघर्ष समितीचे प्रणेते हबप तुकाराम बाबा महाराज यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिला.
निर्णय करण्यात आला की येणाऱ्या 2 दिवसामध्ये रास्ता रोको, त्याचबरोबर म्हैसाळचं पाणी जर पूर्व भागामध्ये ज्या पद्धतीने पत्र दिलं होतं की 6 महिन्यामध्ये कामाची सुरुवात होईल, पण अजून काही झालेलं नाही, पाणी जरूर मिळत नाही. आम्ही तो जाब प्रशासक अधिकाऱ्याला म्हैसाळच्या पाण्याच्या अधिकाऱ्यांना विचारण्यासाठी उद्या आम्ही जाणार आहोत. पाणी मिळालं पाहिजे, आमची कडक भूमिका आहे. 6 महिन्यामध्ये काम चालू करणार असा लेखी आश्वासन दिलं, 6 महिने ओलांडून गेले तरी देखील कुठल्याही पद्धतीने हालचाल नाही. पुन्हा एक वेळ रक्त घ्या पण पाणी द्या अशी कडक भूमिका ठेवून आम्ही पुन्हा रस्त्यावर उतरणार.